हमाल मापाडी आणि व्यापारी यांच्यातील वादामुळे नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकोणावीस मे रोजी शेतीमालाची खरेदी अचानक बंद पडली कोणतीही पूर्वसूचना न मिळाल्याने आपला माल घेऊन आलेल्या शेतकरी बांधवांना मोठा धक्का बसला केवळ एका फलकावर खरेदी बंद असल्याची सूचना होती शेतकऱ्यांचा रोष आंदोलनाचा इशारा या प्रकारामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी भारतीय स्वाभिमानी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला त्यांनी बाजार समिती सचिवांची भेट घेतली असता वादातून खरेदी बंद असल्याचे सांगण्यात आले जिल्हाधिकाऱ्यांनी लिलाव सुरू करण्याचे आश्वासन दिले तरी काल दुपारपर्यंत ते सुरू झाले नाहीत या बंदमुळे शेतकऱ्यांचे वाहतूक खर्च आणि शेतीमाल साठवण्याचे मोठे नुकसान झाले आहे बाजार समितीकडून होणाऱ्या या पिळवणुकीमुळे शेतकरी संतप्त झाले आहेत जर आजपासून म्हणजेच वीस मे पासून खरेदी विक्री पूर्ववत सुरू झाली नाही तर बाजार समितीला कुलूप लावण्याचे आंदोलन करण्याचा इशारा भारतीय स्वाभिमानी संघाने दिला आहे इंडिया टाइम्स 24 फोर इंटू सेवन न्यूज साठी निलेश गावित यांचा रिपोर्ट कालपासून मार्केटला आलेले पण हे हमाली मापाडींचे यांचे काय आहे ते आम्हाला माहित नाही त्यांच्या वाद चालू आहे त्यांच्यात त्यांचे वाद त्यांनी सोडवायला पाहिजे शेतकरी एवढं कालपासून आलेले आहे ट्रॅक्टर घेऊन त्यांचं भाडं वगैरे दोन दोन रुपये भाडं अजून रिटर्न घेऊन घरी घेऊन जाते त्याच्यानंतर अजून दुसऱ्या दिवशी पण ते आणतात तेव्हा दोन हजार रुपये शेतकऱ्यांची समस्या कोणी शे सोडवायला तयार नाही तर हा यांना सांगणार कोण शेतकरी बोलत आहे मी एक समस्या ग्रस्त शेतकरी बोलत आहे मार्केट मधनं मार्केटांचा जाऊ कारभार याचा मृदंड कोणाला बसत आहे व्यापाऱ्यांना बसत आहे का शेतकऱ्यांना बसत आहे का कोणाला बसत आहे कोणाला बसत नाही याचा शेतकरी मरत आहे आम्ही आज सकाळपासून मार्केटमध्ये ट्रॅक्टरं वाहनं वगैरे घेऊन माल घेऊन बसलेलो आहे ऐन टाईमवरती मार्केट कमिटीचे साहेब लोकं फळ्यावरती लिहून दिलं अवकाळी पाऊस असल्यामुळे मार्केट बंद आता याला जबाबदार कोण याच्यामध्ये मरणारा आम्ही शेतकरी तर आम्हाला याचा न्याय ह मिळाला पाहिजे प्रत्येक वेळेस शेतकरी मरेल या याला जबाबदार कोण घे आणि आता हे ट्रॅक्टर आले यांचं भाडं तोडं वगैरे शेतकरी याला भरपाई कुठून देणार तरी आमच्या योग्य वेळेस मालाचं काहीतरी ठाव ठिकाणं लावून साहेबांनी काहीतरी निर्णय घेऊन आमचा मार्केटच्या मालमध्ये काहीतरी तफावत करून आमचा माल मार्केटमध्ये त्यांनी विक्रीसाठी मंजूर करावा मी रोहिदास वडवे भारतीय स्वाभिमानी संघाचा प्रदेश महासचिव आमच्या नातेवाईकांचं मता इथे मार्केटमध्ये घेऊन आल्याचं मला फोन आले की दादा आम्ही कालपासून आमचे ट्रॅक्टर मार्केटमध्ये उभे आहेत परंतु तिथे मार्केट कमिटीचं व्यापारी असतील हमाली मापाडी असतील ज्यांच्या आपसामध्ये वाद चालू आहे त्याच्यामुळे आज लिलाव थांबलेला आहे मग आम्ही इथे आत्ता मार्केटमध्ये आल्यानंतर आम्ही काही शेतकऱ्यांना भेटलो आमचे नातेवाईकांचे ट्रॅक्टर घेऊन आलेले मका त्यांना आम्ही भेटलो तर त्यांनी असं सांगितलं की सकाळपासून इथले जे कमिटीचे जे पदाधिकारी आहेत अधिकारी आहेत हमाली मापाडी आहेत त्यांच्यामध्ये आपसामध्ये वाद चालू आहे किंवा त्यांचा वाद काय चालू आहे आता ते त्यांनी त्या प्रशासनाला विचारावं मी आल्यानंतर मी माननीय आदरणीय कलेक्टर मॅडम मिताली शेट्टी यांना मी फोन केला मॅडम म्हटलं इथे शेतकरी उभे आहेत टॅक्टर घेऊन त्यांचा लिलाव थांबलेला आहे तर काय परिस्थिती आहे तुम्ही त्या संबंधित मार्केट कमिटीच्या कमिटीचं चेअरमन सचिव असेल त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा मॅडमांना फोन केल्यानंतर मॅडमांनी फोन केला फोन केल्यानंतर अजूनपर्यंत शेतकऱ्यांचा माल लिलाव होईल असं काही चिन्ह दिसत नाही आम्ही सचिवांना भेटलो सचिव म्हणले की ते आपसामध्ये हमाल मापाडी आणि व्यापाऱ्यांमध्ये वाद आहे व्यापारी देखील चालले गेले त्याच्यामुळे आता लिलाव होणार नाही तर मुद्दा हा असा आहे की शेतकरी शेतामधून इथपर्यंत तो मट धान्य टॅक्टर विकायला येतो त्याला कोणत्या परिस्थितीला तोंड द्यावं लागतं आज पावसाचे दिवस आहेत आज मका काढणीसाठी देखील यंत्रवाल्याला जास्तीचे भाव द्यावे लागतात पावसाचे दिवस असल्यामुळे ते एक कठीण परिस्थितीमध्ये ते इथे येतात आणि अचानक मार्केटमध्ये आल्यानंतर जर शेतकऱ्यांवर अशी आप भीती होत असेल तर शेतकऱ्यांच्या वाली कोण आहेत यासाठी या, या जिल्हा शासन प्रशासन मार्केट कमिटीचे सचिव आणि हमाल माफडी यांनी उद्याच्या उद्या बसून शेतकऱ्यांचा माल कसा लिलाव होईल यासाठी त्यांनी प्रयत्न करावा अन्यत परवापासून या मार्केट कमिटीमध्ये नाईलाजाने आम्हाला संघटनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करावं लागेल आणि या होणाऱ्या परिणामांना या जिल्ह्याचे शासन प्रशासन हे जबाबदार राहील असं मी या माध्यमातून आवाहन करत आहोत धन्यवाद